कॅपॅसिटी असलेले तयारी असलेले अशा लोकांनाच तिकीट दिली जातील तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा असल्या कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही <गली> कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही <गली> <जानार> ना <स्काँग> तुम्ही जे बोलाल तुम्ही जे सांगाल जे आपले जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष आज अनेक लोक येऊ शकले नाहीत पावसामुळे पण जे जिल्हाध्यक्ष तालुकाध्यक्ष अध्यक्ष, जे कोणी आहेत जी माहिती आहे ती नीट प्रामाणिकपणे द्या कारण तुम्ही दिलेली माहिती देखील चेक केली जाणार कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से, आपले सर्व पदाधिकारी पद आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे आहेत काही करून अनेक लोक असतील हसू देत काही कारण मला काही हरकत नाही त्याला पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत <coughs> तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील आणि मग त्याच्यानंतर युती होईल का आपल्याला कोणत्या जागा मिळतील असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत तुम्ही किती मोठ्याने घोषणा दिली याचा अर्थ तुमची वर्णी लागेल असं समजू नका